नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका ज्वलंत मुद्द्याबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे मराठा आरक्षण. मराठा समाजाचा हा लढा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे आणि यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. मराठा आरक्षणाचा हा वाद काय आहे आणि याचा आगामी निवडणुकांवर काय परिणाम होऊ शकतो, चला जाणून घेऊया. त्याआधी मी किरण शिंदे आणि तुम्ही बघत आहात Aadar Marathicha. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच केंद्रस्थानी राहिला आहे. 13 ऑगस्ट 2025 रोजी मराठा क्रांती मोर्चाच्या नेत्यांनी पुण्यात एक मोठी सभा घेतली, जिथे त्यांनी महाराष्ट्र सरकारवर मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण देण्याचा निर्णय 2020मध्ये सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला होता आणि त्यानंतर हा मुद्दा पुन्हा पेटला आहे. मराठा क्रांती मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा देताना म्हटलं, जर मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर आम्ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती सरकारला धडा शिकवू. त्यांनी मराठा समाजाच्या एकजुटीचं आवाहन केलं आणि राज्यभर आंदोलन तीव्र करण्याची घोषणा केली. दुसरीकडे महायुती सरकारने यावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 12 ऑगस्ट 2025 रोजी पत्रकार परिषदेत सांगितलं, मराठा आरक्षणाचा मुद्दा आम्ही गांभीर्याने घेतला आहे. आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार कायदेशीर मार्ग शोधत आहोत. पण मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की सरकार फक्त वेळ काढूपणा करत आहे. विरोधी पक्षांनीही या मुद्द्यावरून महायुती सरकारला घेरलं आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी सरकारवर टीका करताना म्हटलं, महायुती सरकार मराठा समाजाला फसवत आहे. त्यांनी आरक्षणाचं आश्वासन दिलं, पण आता त्याची अंमलबजावणी का होत नाही? शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी ट्विटरवर लिहिलं, मराठा समाजाच्या मागण्या रास्त आहेत. सरकारने त्यांना न्याय द्यावा, नाहीतर जनता रस्त्यावर उतरेल. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा हा वाद का महत्त्वाचा आहे? कारण मराठा समाज हा महाराष्ट्राच्या मतदारसंघाचा मोठा हिस्सा आहे आणि त्यांच्या मागण्यांचा थेट परिणाम आगामी बीएमसी आणि इतर स्थानिक निवडणुकांवर होऊ शकतो. जर मराठा समाजाने आंदोलन तीव्र केलं तर महायुती सरकारला मोठ्या राजकीय संकटाला सामोरं जावं लागू शकतं. याशिवाय मराठा आणि ओबीसी समाजात वाढणारा तणाव हा देखील सरकारसाठी डोकेदुखी ठरू शकतो. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की मराठा आरक्षणाचा मुद्दा हा 2024च्या लोकसभा निवडणुकीतही महत्त्वाचा होता आणि आता स्थानिक निवडणुकीतही याचा प्रभाव दिसेल. जर सरकारने यावर तातडीने तोडगा काढला नाही तर विरोधी पक्षांना या मुद्द्याचं भांडवल करण्याची संधी मिळेल. तर मित्रांनो, ही होती मराठा आरक्षणाच्या ताज्या घडामोडींची अपडेट. सरकार मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करेल का, की हा वाद आणखी पेटणार? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशा ताज्या बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटू एका नव्या अपडेटसह. नमस्कार.